हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, झालं आपलं काम रोजचं. आता 2-3 दिवस, जास्त दिवस आता भरपूर अशी भाजी भाजी म्हणजे वरण केलंय आज. इकडं कुकरमध्ये भात केलाय, खाली ठेवलं दूध तापवायला. वरण भात आणि चपाती. आईनला आता मसाला फिसाला नेत्यात का वांग टाकू भाजा एक. हा उशीर झालाय, जायच्यात आता ते. काय आवरलं कपडे भांडी झाडून पसारा. हा होतं की ज्वारीचं पीठ होतं, पण वरणावर भाकरी कशा चांगल्या नाहीत लागत, चपात्या जरा भारी लागतात, म्हणून वरण भात आणि चपाती एवढं केलं. म्हणलं आता भाकरी संध्याकाळी रोजच भाकरी भाकरी. शुभ्रा पण खाते कोरीची अर्धीची, नादी लावून नादी लावून 2-3 घास. सांडायचं काय खायचं काय चालतं तिचं पण. तर चाललंय तीच बाजरी अजून आज उद्या 2 दिवस जाईल. मातीत भरली शुभ्रा तर कशी खेळते तुम्हाला ती पण दाखवते. ती घमेल मांडल्यात तिथं माती टाकते बघा. शुभ्रा इकडे बघ शुभ्रा. नादावली घमेली काढले ते बाजरी खुडायला लागते ती. आणि बाजरी तुम्हाला कालच दाखवली कशी काय मस्तपैकी. जेवायच्या नावाने बहुमन नुसतं खेळायचं शुभ्रा चाललंय. इकडं कुकरचं झाकण निघलं, इकडं मी पण आणलंय जेवायला. दूध साई होय. <laughs> दूध संपून संपून एवढंच राहिलं होतं. आणि साई चहा टाकलं की चहा तुपट तुपट लागतो आणि बुकनी पण म्हणजे अशी गळत नाही चाळणीतनं होय.
हा.
म्हणून मग आम्ही असं करतो दूध आणि साई. आईचं चाललं इकडे जेवायचं, काल पण जेवायचं आज पण जेवायचं ती म्हणतात.
तेव्हा जेवाय बसली, रानात जायचं.
पण असू दे की मग दुसरं काय दावायचं, गुरांचं हे तिकडं आवडते आहे, मी इकडं पटापटा स्वयंपाक करते, मग कोणाला दावायचं आणि कसं दावायचं असं होतं ना.
काय होतंय, लय ऊन लागतंय, रानात जायचंय बाजरी कुठे.
त्याच्यामुळं
बाजरीने लय दमावलं बरं का पण आम्हाला.
<laughs> पण बाजरी किती होईल हे बी सांगा की मग.
ती मोरची बात मोर किती होती किती नाही.
मग बाजरी होईल भरपूर. 2 वर्ष नाही सराय जोगी झाली तरी बास. लय केली म्हणजे ह्या वर्षी दरवर्षी एकच पिशवी आपण पेरतो ना, ह्या वर्षी 2 पिशव्या पेरल्यात. एक पिशवी किती किलोची असते हो? पिशवी म्हणजे
600 रुपयाला 3 किलो, 1.5 किलोची असते.
1.5 किलोची ती, दीड आणि ही दीड म्हणजे 3 किलो बी पेरलं होतं बाजरीचं.
600 रुपयाला.
आणि लावली तेवढी आप्पांनीच केली ती त्यांच्या त्यांच्या ह्याने. आम्हाला वाटलं एकच पेरली आहे, पण आप्पांनी 2 पेरल्या होत्या. ते आल्या, पाऊस पण पडला, ते आल्या. आता ज्वारी लावायची. आता ही बाजरी काढल्या ज्वारी ना, ही बाजरी काढायची, त्याचं सरमाड सगळं तिथं चेतवायचं नाही तर बाहेर काढायचं आणि मग नंतर न ज्वारी करायची, बरोबर का?
हा. हा.
ज्वारी करायची, पण पाऊस पडला तर ज्वारी येते ना.
मग काय,
पाऊस 1 2 3 चांगलं झालं का नाही अजून तरी ज्वारी मस्त येते. <laughs> कशी आणली तिला पाण्यातून ती.
एका हाताने धरून. तसं धरत नाहीत, पण एका हातात ड्रम आणि एका हातात ती उन्हात जाती, तिला खवाळतात.
उन्हात जाऊ नको.
ये बाय इकडं, ये जेवायला ये ये. आले आले आले. काय द्यायचं? दिदी दिदी. खात तर काहीच नाही हो का, नुसतं चिवडायचं आणि सांडायचं. नको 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 नको.
हात नाही चांगला तिचा.
हात धुवायचं गंधू हात आहे मातीत खेळल्याला. थांब थांब आता एकच मिनिट. रात्री पण वांग, आता पण वांग. रात्री पण वांग भाजलं होतं मस्त असं. वरण आता आज आहे कुठलं वार आहे आज? शुक्रवार. उद्याचा दिवस गेला ना, परवा दिवशी मंडई आणाय जात्याला आपा जायचं ना.
तुम्हाला काय झालं?
हा जा, आम्ही जाऊ. मला वाटलं ह्यांना दुपारची शिपाई काय की, पण ह्यांना रविवार असल्यामुळे सुट्टी असते ना.
सुट्टी असते की रविवारी.
तर आणू आम्ही आणू, नाही तर आपा जाते आणि कुणी नाही कुणी जाऊन. हा ना हा ना. का गं आहे शुभ्रा खोड्या करती रोज, तसंच असतं तिचं. आम्ही सगळी संकट जेवाय बसतो एकमेकाच्या नादाने, काय दोन तीन घास आगाव जातील म्हणून. आणि तिचं रोज तीच चपाती नसायची नाही. तुझ्यासाठी केल्यात ना आज चपात्या, आणि तू नाचती. चपाती म्हण, चपाती म्हण की, चपाती म्हण की.
बोल लवकर.
<laughs> चपाती. तो काजी हाणायला लागली. तो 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 हानल हानल बोल. चपाती. बोलायलाच नाही येत एका पुरीला. लय बोलते आप्पा, आजी, आई, चपाती, छान दुधू म्हण, पाणी सगळं बोलते, पण आता व्हिडिओत नाही बोलत. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण या मस्त असं जेवण करायला. काल पण जेवण, आज पण जेवण. का तर टू बाबा.